नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. प्रबंधभूमीच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपले स्वागत करतो. आत्ताची महत्त्वाची आणि विशेष बातमी अशी की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. केंद्र सरकारकडून सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत होती. केंद्र सरकारच्या या निर्णयाने मराठी भाषा साता समुद्र पार जगभरात आणखी जास्त वेगाने पसरेल असा विश्वास या महाराष्ट्रातील जनतेने आता व्यक्त केला आहे. आणि यामुळे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल याचे मनभरून कौतुक तसेच आभार या दरम्यान नागरिक व्यक्त करताना दिसून येत आहे. बघूयात.
नमस्कार. मराठीची बोली कौतुके परी अमृताही पेजा जिंके असे वर्णन संत ज्ञानेश्वर माऊली यांनी केलेले आहे. गेल्या 2000 वर्षापासूनचा इतिहास लाभलेला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा माननीय केंद्र सरकार व राज्य सरकार यांनी आपल्याला मिळवून दिला, त्याबद्दल मी त्यांचे खरं मनापासून आभार मानतो. आपल्याला सर्वांना माहीतच आहे का भारताला व महाराष्ट्राला अभिमान अशी गोष्ट ही मराठी भाषा आणि त्याचा दर्जा मिळवला, त्याबद्दल मी खरं केंद्र सरकार माननीय नरेंद्र मोदी साहेब व राज्य सरकार माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व महायुतीचे खूप खूप ह्या निमित्ताने आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद देतो.
महाराष्ट्रासाठी आजचा दिवस ऐतिहासिक दिवस आहे, कारण महाराष्ट्राची मान अभिमानाने उंचावेल अशी बातमी आता समोर आली आहे. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. केंद्र सरकारच्या या निर्णयाने मराठी भाषा साता समुद्रापार जगभरात आणखी जास्त वेगाने आणि प्रभावीपणे पोहोचणार आहे. केंद्र सरकारचा हा निर्णय महाराष्ट्राच्या साहित्यिकांना प्रोत्साहन देणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय झाला आहे.
नमस्कार, राकेश गोडे, भाजपा उपजिल्हा अध्यक्ष. आज खऱ्या अर्थाने मराठी भाषिकांना आनंदाचा दिवस आहे. त्याच्या मागचे कारण असे की महायुती सरकार, देवेंद्रभाऊ फडणवीस तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून जो दर्जा मिळवून दिला आणि हा दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषेला आजपर्यंतची जी मागणी होती सर्व मराठी भाषिकांची की मराठी भाषेला कुठंतरी चांगला दर्जा मिळावा आणि अभिजात अशी मराठी भाषा घोषणा करण्यात आली. महायुती सरकारला खरोखर धन्यवाद द्यावे असं अभिमानास्पद कार्य झालेलं आहे आणि सर्व मराठी भाषिकांमध्ये आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आजचा दिवस माय मराठीच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला. मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व सन्माननीय मंत्र्यांचे महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेच्या वतीने अतिशय मनापासून आभार मानतो, अशी भावना देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.